प्रिसिजनचे संस्थापक चेअरमन तथा उद्योगपती स्वर्गीय सुभाष रावजी शहा यांच्या 13व्या पुण्यतिथीनिमित्त कंपनीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
प्रिसिजनचे संस्थापक चेअरमन तथा सोलापुरातील ज्येष्ठ उद्योगपती सुभाष रावजी शहा यांच्या 13व्या पुण्यतिथीनिमित्त प्रिसिजन कंपनीमध्ये रक्तदान शिबिराचं उद्घाटन गोपाबाई दमाणी ब्लड सेंटरचे चेअरमन डॉक्टर राजीव प्रधान यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी 70 कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून तर इतर कर्मचाऱ्यांनी कंपनीमध्ये संपूर्ण उत्पादन प्रक्रिया बंद करून एक मिनिटं स्तब्ध राहून संस्थापक चेअरमन यांना अभिवादन केलं. सुभाष रावजी शहा हे सोलापूरच्या सामाजिक आणि उद्योग क्षेत्रात रमलेलं व्यक्तिमत्व. 1965 साली सुभाष शहा यांनी आपले भाऊ विमलकुमार शहा यांच्या सोबतीनं होटगी रोडवरील चेतन फाउंड्री सुरू केली होती. प्रिसिजनच्या स्थापनेमध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीतील प्रिसिजनचे दोन्ही युनिट सुभाष शहा यांच्याच मार्गदर्शनाखाली सुरू झाले. स्वर्गीय सुभाष रावजी शहा यांचे उद्योग क्षेत्रातील काम उल्लेखनीय आहे आणि सोलापूरकरांच्या उन्नतीसाठी त्यांचं योगदान मोठं होतं, असं डॉक्टर प्रधान यांनी आपल्या मनोगतात भावना व्यक्त केल्या. यावेळी कंपनीचे संचालक रवींद्र जोशी, CEO Anitpal Singh आणि राजकुमार काशीद, पारितोष खेर, सुहास पाटील, सिद्धेश्वर चंदनशिवे, डॉक्टर सुरेश जयदीप आणि दमाणी ब्लड बँकेचे कर्मचारी उपस्थित होते. स्वर्गीय सुभाष रावजी शहा हे प्रिसिजन कॅमशॅफ्ट्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक यतीन शहा यांचे वडील होते. प्रिसिजनच्या उभारणीमध्ये आणि नंतरच्या वाटचालीत यतीन शहांना खऱ्या अर्थानं मार्गदर्शन आणि मानसिक पाठबळ मिळालं ते सुभाष शहा यांच्याकडूनच. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त दुपारी संपूर्ण उत्पादन प्रक्रिया बंद करून सर्व कर्मचाऱ्यांनी एक मिनिटं स्तब्ध राहून संस्थापक चेअरमन यांना अभिवादन केलं. याचबरोबर कंपनीमधील सर्व फाउंड्री आणि मशीन शॉपमधील कर्मचाऱ्यांनी आपापल्या काम करण्याच्या ठिकाणी उभे राहून श्रद्धांजली अर्पण केली. अक्कलकोट रोड MIDCमधील दोन्ही युनिटमध्ये देखील स्वर्गीय सुभाषरावजी शहा यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी कंपनीचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.